गाठीभेटी मोर्चेबांधणी सुरू, इच्छुकांची पळवापळव अटळ. बदललेल्या समीकरणामुळे विधानसभेला वाढणार अपक्षांची संख्या. विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत एकमेकांचे मित्र असलेले पक्ष आगामी विधानसभा निवडणुकीत एकमेकांविरुद्ध उभे ठाकणार असल्याने इच्छुकांची पळवापळव अटळ आहे. गेल्या काही दिवसात त्या दृष्टीने विविध पक्षांच्या मोठ्या नेत्यांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. बदललेल्या समीकरणात आपण आहोत त्या पक्षात उमेदवारी मिळणे कठीण असल्याचे लक्षात आल्याने इच्छुकांनी गुप्त भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्हींना या पळवापळवीचा फटका बसेल असे चित्र आहे. तसेच इच्छुकांच्या गर्दीमुळे बंडखोरी मोठ्या प्रमाणात होईल आणि अपक्षही एकोणीसशे पंच्याण्णव प्रमाणे जास्त संख्येने निवडून येतील असे म्हटले जात आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पंचेचाळीस अपक्ष आमदार निवडून गेले होते. त्यापैकी बहुतेक सगळ्यांनी तत्कालीन भाजप शिवसेना युती सरकारला पाठिंबा दिला होता आणि काही मंत्रिपदे देखील मिळवली होती. दोन हजार एकोणीस मध्ये भाजप शिवसेना यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी यांची आघाडी असा मुकाबला झाला होता. युतीला निर्भेळ बहुमत मिळून देखील चमत्कार झाला आणि काँग्रेस राष्ट्रवादी व शिवसेना असे सरकार बनले आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते. दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी फुटली आणि Ajit Pawar महायुतीत सहभागी झाले. त्यामुळे आता सगळीच गणिते बदलली आहेत. शिंदे यांचे समर्थक असलेल्या मतदारसंघांमध्ये भाजप गेल्या वेळी लढलेला नाही, मात्र आता तिथे भाजपकडून काही जण इच्छुक आहेत. आमदारांबाबत सिटिंग गेटिंग फॉर्म्युला ठरला तर जो मतदारसंघ आता ज्याच्याकडे आहे त्याच पक्षाला उमेदवारी दिली जाईल. मात्र अन्य ठिकाणी तिन्ही पक्षांमध्ये उमेदवारीसाठी ओढाताण होईल. सिटिंग गेटिंग फॉर्म्युलाला त्या मतदारसंघाच्या आमदारांशिवाय इतर इच्छुकांचा मात्र विरोध आहे, त्या विरोधातूनही बंडखोरी होईल. युती आणि आघाडी असे दोन्हीकडे हे होऊ शकते. त्यामुळे बंडखोरी रोखण्याचे मोठे आव्हान या दोघांसमोरही असेल. सत्तेत असल्याने हे महायुतीसमोर अधिक कडवे असेल. Ajit Pawar यांच्या गटातील काही आमदार sharad pawar यांच्या संपर्कात आहेत. महाविकास आघाडीत आपल्याला उमेदवारी मिळणे कठीण असल्याचे लक्षात आल्याने काही इच्छुक मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या संपर्कात आहेत. शिंदे सेना वा ajit pawar गटाला जागा सुटण्याची पूर्ण शक्यता असलेल्या मतदारसंघात भाजपचे काही तगडे इच्छुक बंडखोरी करण्याच्या पवित्र्यात आहेत. उद्धव सेनेसोबत पंधरा आमदार असले तरी ते किमान शंभर जागांवर दावा करतील. तेथील काँग्रेस व sharad pawar गटाचे इच्छुक महायुतीच्या गळाला लागू शकतात. आपल्यासोबत असलेल्या अपक्ष आमदारांसाठी युती व आघाडीने जागा सोडल्या तरी त्या मतदारसंघात पाठिंबा दिलेल्या पक्षाचेच इच्छुक मोठ्या प्रमाणात बंडखोरी करतील असे म्हटले जात आहे. लोकसभेला पराभूत झालेले एक भाजपचे खासदार बंडखोरीच्या पवित्र्यात आहेत. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.